यशवंत ग्रामपंचायत धाटाव सचिवालयामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याचे नमुने गुणवत्ता व मूल्यांकन तपासणीसाठी डॉक्टर श्री शैलेश कानडे, मंत्रालय मुंबई, श्री अरुण रसाल, समिती प्रमुख, प्राईमोह कंपनी पुणे, श्री बोरकर, श्री घुगे, श्री सुरेश पाटील यांची कमिटी आली होती. यशवंत ग्रामपंचायत धाटाव ग्रामविकास अधिकारी श्री दीपक चिपळूणकर यांनी कमिटीचे स्वागत करून जिल्ह्यातील फील्ड टेस्ट किटची उपलब्धता व उपयोगिता याबाबत धाटाव ग्रामपंचायतीची त्रयस्थ संस्थेकडून तपासणी व मूल्यांकन दिनांक 13 नोव्हेंबर रोजी करण्यात आले. तसेच तपासणी व मूल्यांकन प्रक्रियेमध्ये जलजीवन मिशनमधील पाणी गुणवत्ता तपासणी व सनियंत्रण हा महत्त्वाचा घटक आहे. तसेच ग्रामपंचायत स्तरावरून पुरविल्या जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता तपासणी गाव स्तरावरून करून पाण्याची सुरक्षितता वृद्धिंगत करण्यासाठी गाव स्तरावर FTKचे वितरण करण्यात आलेले आहे. FTKद्वारे पाणी नमुने तपासणी करण्यासाठी गाव पातळीवर 5 महिलांना नमुने तपासणी करण्याबाबत प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. याचबरोबर गाव स्तरावर पाणी गुणवत्ता कार्यक्रमात जलसुरक्षकांची जबाबदारी महत्त्वाची असून त्यांनाही पाणी गुणवत्ता विषयक प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. या पार्श्वभूमीवर पाणी गुणवत्ता तपासणी व सनियंत्रण याबाबतीत झालेल्या कामांच्या आधारे गाव पातळीवरील FTK उपलब्धता व उपयोगिता यांची तपासणी व मूल्यांकन करण्यासाठी प्रायमोह इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कन्सल्टंट्स प्राध्यापक लिमिटेड पुणे या संस्थेची निवड राज्यस्तरावरून करण्यात आलेली असून त्यांचे तसे आयोजन करण्यात आलेले आहे.
कारण ते तुम्हाला लगेच नाही कळत कुठल्याही गोष्ट. हे जे रासायनिक ज्यावेळेस आपल्या शरीरात जातात ते लगेच कळत नाही. ते एकदम जास्त प्रमाणात झाल्यावर शरीरामध्ये ते आपल्याला दिसतात आणि मग एकदम त्याचा खर्च पण वाढतो. तर हे चांगलं किट आहे. याच्या व्यतिरिक्त अजून तुमचे काही वेगवेगळे सजेशन असतील की नाही आम्हाला आता हे 10 पॅरामीटरच्या ऐवजी आम्हाला अजून वेगळ्या 2 घटकाचं, हे 10 ऐवजी 10 नको, परंतु आम्हाला 4च द्या, परंतु हे 4च घटकाचं आम्हाला किट हवं, असं काही करता येईल का? तर हे तुमच्यासाठीच आहे. तुमचे सजेशन उलट महत्त्वाचे आहेत की नेमकं आपल्याला कसं करता येईल, काय करता येईल.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.